swami vivekananda जयंती आणि rajmata jijau जयंती निमित्त राष्ट्रप्रेरक युवा सेनेच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. swami vivekananda यांची जयंती आणि जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त राष्ट्रप्रेरक युवा संस्थेच्या वतीनं युवा दौड कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ही दौड क्रांती चौक ते विवेकानंद महाविद्यालयापर्यंत घेण्यात आली. क्रांती चौकातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रप्रेरक युवा संस्थेचे अध्यक्ष सुबोध राजुरीकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. प्रत्येक युवकाने आपला परिसर स्वच्छ ठेवून या युवा दौडमधील प्रेरणा आणि स्वामी विवेकानंदांची विचारधारा तसंच राष्ट्रमाता जिजाऊंचे संस्कार अंगीकारावेत असं सुबोध राजुरीकर यांनी सांगितलं.
संदेश राहील की यापुढे राष्ट्र प्रेरणेने मिळालेली ही जी आपल्याला ज्योत आहे ती मनामध्ये सदैव जागृत ठेवायची आणि आज उद्या नाही, अखेरपर्यंत, हेच मी आज इथं सांगतो. आणि आपल्या युवा वर्गावर चांगले संस्कार घडतील. युवा वर्ग हा अशाच प्रेरणेनं, चांगल्या उत्स्फूर्त प्रतिसादानं पुढे दैनंदिन जीवनामध्ये, येणाऱ्या पुढच्या आयुष्यामध्ये सतत कार्यरत राहील आणि पुढे चांगल्या गोष्टींसाठी आक्रमक राहील, असं मी आज.
युवक आणि तरुण तोच असतो की ज्याच्या मनात कार्य करण्याची तयारी आहे, असं राष्ट्रप्रेरक युवा संस्थेच्या सदस्या माधवी पुराणिक यांनी सांगितलं.
वर्ग म्हणजे फक्त तोच नाही जो वयाने तरुण असतो, ती व्यक्तीसुद्धा जी मनाने तरुण असते आणि आपली तरुणाई दाखवणाऱ्या अशा अनेक व्यक्ती आपण आज रॅलीमध्ये पाहिलेल्या आहेत. विवेकानंदांनी युवा वर्गासाठी, त्यांना जिवंत ठेवण्यासाठी त्यांचं खूप मोलाचं योगदान होतं. आणि युवा वर्ग म्हणजे फक्त मुलं विद्यार्थी नव्हे तर मुली विद्यार्थिनी सुद्धा असतात. आणि आज आपण बघितलं की रॅलीमध्ये मुलींचा सहभाग किती मोठ्या प्रमाणात होता आणि आजही.
आमच्या मनातील इच्छा आणि समाजाचे ऋण फेडण्यासाठी आम्ही या दिवसाची वाट पाहत असल्याचं गजानन ढोले यांनी सांगितलं.
आज असं ठरवलं होतं की आज आम्ही 3 ते 4 महिन्यापूर्वी आम्ही ॲक्च्युली रजिस्ट्रेशन केलं होतं आणि आम्हाला एक असं विधायक कार्य सुरू करण्यासाठी एक दिवस हवा होता. त्याच्यासाठी आम्ही आज राष्ट्रीय युवक दिन हा ॲक्च्युली त्यासाठी निवडला आणि आमच्या समन्वयकांनी आणि प्लस मीडिया पार्टनर्स आणि न्यूज चॅनल्स, पुन्हा प्रिंट मीडिया यांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला. कॉलेजेसमध्ये जाऊन आम्हाला जे NSS, NCCकडनं पण जो प्रतिसाद मिळाला, त्याच्यामुळे ॲक्च्युली आमचा हा कार्यक्रम आज चांगला यशस्वीरित्या आम्ही पार पाडू शकलो आणि असाच प्रतिसाद दरवर्षी आम्हाला मिळत राहो. ह्या कार्यक्रमामुळे आम्हाला एक संदेश.
यावेळी संस्थेचे पदाधिकारी कर्नल SK Nair, police निरीक्षक गोवर्धन केळकर, अनुप आशोपा, राहुल जयस्वाल, सुदीप चौरे यांच्यासह अनेक महाविद्यालयीन तरुणांची उपस्थिती होती.